जय महाराष्ट्र मंडळी. तर मंडळी, तुम्हाला घरी बसून पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपण आज असा व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरून करून आणि तयार माल झालेला कंपनीला विकून आरामात महिना साठ ते सत्तर हजार कमवू शकता. चला, जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती आपण देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये तुम्ही कंपनीसोबत कसे काम करू शकता, नियम व अटी हे सर्व सविस्तर सांगितलं आहे व कंपनीचा नंबर दिला आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हा व्यवसाय कोणता आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी कंपनीसोबत तुम्ही कसे काम करू शकता, त्यासाठी काय काय लागेल हे पाहू. व्यवसाय सुरू करण्यासाठी कंपनी तुमच्याकडून पैसेसुद्धा घेत नाही. तुमचं वय हे अठरापेक्षा जास्त पाहिजे. कंपनी तुमच्यासोबत पाच वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते. त्या ॲग्रीमेंटनुसार कंपनी तुम्हाला मशीन व कच्चा माल घरी येऊन देईल व तयार झालेला माल हा तुमच्याकडून विकत घेतला जाईल आणि या व्यवसायामध्ये प्रॉफिट हा खूप असणार आहे. तर चला या व्यवसायाची माहिती पाहू. नेल पॉलिश बनवायचा व्यवसाय. तर मंडळी, हा व्यवसाय घरातून चालू होतो. अमृता इंडस्ट्रीज ही कंपनी तुम्हाला घरी येऊन नेल पॉलिश कशी बनवायची हे शिकवते व नेल पॉलिशसाठी लागणारे केमिकल आणि रिकामी बॉटल हे सर्व तुम्हाला कंपनी देते. तुम्हाला फक्त केमिकल एका बादलीमध्ये मिक्स करून ते रिकाम्या बाटल्या भरायचे असते. कंपनी एक बाटली भरायचे तुम्हाला दोन रुपये देते व एक माणूस दिवसात आरामात एक हजार नेल पॉलिश बाटली पॅकिंग करू शकतो व दिवसाला दोन हजार रुपये कमवू शकतो. तर मंडळी, हा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर फक्त तुम्हाला त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये तुमचं नाव व तुमचा जिल्हा व गावाचं नाव लिहायचं आहे. मग तुम्हाला कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.